नमस्कार, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी तर सुरुवात झालेली आहे. तर सकाळी सकाळी माझी स्प्रे बॉटल जी आहे ना ती खराब झाली, कारण बरेच दिवस झालं मी तिला चालू नाही म्हणजे वापरलेली नव्हती आणि जास्त दिवस वापरली नाही ना तर त्याच्यामध्ये ते पाईप आहे, त्याच्यामध्ये माती वगैरे किंवा जर बॉटलमध्ये ऑलरेडी पाणी असेल ना तर ते शेवळ तयार होतं आणि तसंच तिचं झालं होतं. मग सगळ्यात पहिलं मी थोडंसं झाडून घेतलं. तर मी काय करते, आज करत आहे मी सोफ्याची डीप क्लिनिंग, कारण होतं असं की माझ्या बाकीच्या कामांमधून माझं थोडंसंच मला वाटतं घराकडे कधी कधी दुर्लक्ष होतं, म्हणजे ज्या गोष्टी मला ज्या टायमिंगला क्लीन करायच्या आहेत त्या टायमिंगला त्या क्लीन होत नाही. गावाकडून आल्यानंतर मी एकदा केला होता sofa deep clean. Deep clean केला होता म्हणजे फक्त ओल्या कपड्याने पुसून घेतला होता, जास्त असं डीप क्लिनिंग केलेली नव्हती. आणि तर म्हटलं चला आता करून घेऊया, वेळही होता आणि सोफा खराबही खूप दिसत होता आणि कव्हरही निघलेले होते. आणि ज्यावेळेस कवर निघतात ना त्यावेळेसच मला ते दिसतं की हा इथे इथे असे असे खराब झालेलं आहे. तर मी काय करते, एक शॅम्पूची कोणतीही शॅम्पूची पुडी घ्यायची, मगामध्ये पाण्यात मिक्स करायची, फेस करायचा आणि या स्प्रे बॉटलनी ना स्प्रे करायचं. स्प्रे बॉटलनी का करायचं माहिती आहे का, कारण स्प्रे बॉटलमधनं खूप कमी असं स्प्रे होतो, त्याच्यामुळे मग सोफा जास्त ओला पण होत नाही आणि इतका सुंदर असा नव्यासारखा चककायला लागतो. मी सुद्धा ह्या स्टेपने प्रत्येक वेळी करत असते. आता जास्त काय होत नाही, पण दोन तीन महिन्यातून चार महिन्यातून मी कधीतरी सोफ्याची जी डीप क्लिनिंग आहे ना ती करत असते. तर हा जो सोफा आहे ना असला आमच्याकडे काहीच नव्हतं. ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला आलो होतो इकडे, म्हणजे ह्या रूमवरती, आत्ता तुम्ही ज्या रूममधून मला बघताय ना हे काय आमचं स्वतःचं घर नाही, रेंटचं आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि हे मेन म्हणजे आम्ही ना न बघता म्हणजे फेसबुकवरून आम्हाला ही रूम भेटलेली होती. दोन भेटल्या होत्या, एक चलामध्ये आणि एक ही भेटली होती. पण चला ते वापीमध्ये येतं, त्याच्यामुळे आम्हाला दमणलाच राहायचं होतं. तर आम्ही ही रूम सिलेक्ट केली व फक्त फोटोज बघून, हा व्हिडिओ कॉलसुद्धा झालेला नव्हता, फोटो बघूनच आम्ही ही रूम सिलेक्ट केली होती फेसबुकवरून, कारण त्यावेळेस आम्ही बडोद्याला राहायला होतो आणि मग बडोद्यावरून इकडं आम्हाला डायरेक्ट रूम बघण्यासाठी येता आलं नाही. तसे आमचे भरपूर इथं फ्रेंड्स लोक राहत होते, पण दमणमध्ये रूम भेटणं ना थोडंसं मुश्किलच आहे. आणि ज-, जरी रूम भेटली तरी मग तिथं पाण्याचा प्रॉब्लेम येणं म्हणजे ठरलेलं असतं. त्याच्यामुळे अशा जागी रूम भेटणं खरंच आम्हाला म्हणजे विश्वासच वाटत नव्हता की आम्हाला खरंच इतकी छान रूम भेटली, म्हणजे पाण्याचं वगैरे बिलकुल टेन्शन नसतं. थोडंसं आता मार्केटपासून लांब आहे, चौकातून लांब आहे, चालत जावं लागतं. आता थोड्याशा आपल्याला गोष्टी काही कॉम्प्रोमाइज कराव्याच लागतात, सगळंच एकसाथ आपल्याला सगळं चांगलं भेटणं पॉसिबल नसतं.
आणि मग ज्यावेळेस आम्ही इकडं आलो होतो ह्या रूमवरती त्यावेळेस रुद्र दीड वर्षाचा असेल. आणि मग आम्ही इकोमध्ये आलो होतो. इकोमध्ये आमचं सगळं सामान बसलेलं होतं, काहीच होतं त्यावेळेस, फक्त <laughs> घरातले कपडे वगैरे एवढंच, थोडेसे भांडी होते, काहीच नव्हतं. त्यानंतर मग आम्ही ह्या रूमवरती आलो. ह्या रूमवरती आल्यानंतर मग रुद्राचा पहिला बड्डे होता, म्हणजे ह्या रूमवरचा पहिला आणि त्याचा दुसरा बड्डे होता, बहुतेक दुसराच असेल. त्यामुळे मग भरपूर सारे इथं ओळखीचे सुद्धा झालेले होते. आणि मग म्हटलं चला आता सोफा घेऊया. मग आम्ही फर्स्ट टाईम तेव्हा सोफा घ्यायचं ट्राय केलं, नाहीतर आमच्या असं काही ध्यानामनात नव्हतं की आपल्याला सोफा वगैरे याची गरज आहे. पहिल्यापासूनच आम्ही आपलं खाली चटई आथरायचो आणि खालीच आमचं जे काय होतं ना संसार तो सुरू होता. त्याच्यानंतर मग रुद्राच्या बड्डेला हा आमचा नवीन सोफा आला, रुद्राच्या दुसऱ्या बड्डेला. आणि मग सोफा घेत होतो तर म्हटलं चला टीपॉय आणि सोबत कपाट पण घेऊया. मग ह्या तीन वस्तू माझ्याकडे आल्या ज्यावेळेस रुद्राचा दुसरा बड्डे होता त्यावेळेस. आणि मग तेव्हा खरंच असं वाटायला लागलं आपल्याला, ज्यावेळेस आपण म्हणतो की ह्या गोष्टीची गरज नाही, उगाचच कशाला ही गोष्ट घ्यायची असं आपण म्हणतो, पण ती गोष्ट आपण घेतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं की खरंच याचं म्हणजे किती छान, पैसे तर काय असे येतात असे जातात, पैसे जपून ठेवून काही फायदा नसतो. कारण बाहेर राहणाऱ्यांचं हे असंच असतं, घर खर्चावरती घर खर्च भागवण्यावरती सगळा पैसा जसाच्या तसा निघून जातो. पण मला हा सोफा खरंच खूप छान भेटला. आणि मग सोफा तर आमचा घेऊन झाला, रुद्राच्या बड्डेच्या निमित्त साधून आम्ही सोफा घेतला. आणि मग आता त्याच्यानंतर फ्रीजच नव्हता, कारण की मला त्यावेळेस रुद्र दीड व रुद्राचा बड्डे झाला असेल आणि मला करायचा होता केकचा बिझनेस चालू. त्याच्यामुळे मी खूप जास्त रडायचे की नाही मला पाहिजेच, मला काही ना काहीतरी करायचंच आहे. मग पहिल्यांदा मी म्हटलं चला ट्राय करूया, पण ज्यावेळेस तुम्हाला केकचा बिझनेस करायचा असतो त्यावेळेस तुमच्याकडे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असायला लागते ती म्हणजे फ्रीज. फ्रीजशिवाय आपण केकचा बिझनेस जो आहे ना चालू करू शकत नाही. आणि मग आमच्या ज्या पण गोष्टी घरात आलेल्या आहेत ना त्या अशाच काही ना काही कारणानं आलेल्या आहेत. आणि मग आम्ही ठरवलं की ठीक आहे आपण घेऊन टाकूया म्हटलं फ्रीज एकदाचा. आणि तसंही फ्रीजची गरज असतेच, कारण काय व्हायचं रुद्र लहान होता, तो बॉटलचं दूध प्यायचा आणि दूध सारखं खराब व्हायचं, हे एक मोठं रिझन होतं. पण ते मी कसं तरी पाण्यामध्ये ठेवून वगैरे ॲडजस्ट करायचे. पण मी ठरवलं की नाही आता मी करणार म्हणजे करणार केकचा बिझनेस चालू. आणि मग मला रुद्राच्या पप्पांनी मला पाच हजार रुपये दिले आणि त्या पाच हजार रुपयामध्ये इन्व्हेस्ट करून मी सगळं सामान जे केकला लागतं की नाही छोट्या मोठ्या गोष्टी त्या घेतल्या. पण मेन आता गरज होती ती म्हणजे फ्रीजची. आता फ्रीजसाठी तर मला पैसे नव्हतेच, म्हणजे मी काय एवढे कमवत वगैरे नव्हते, फक्त मी सुरुवात करत होते आणि तेव्हा माझं कॉलेजही सुरू होतं, त्याच्यामुळे सगळं ॲडजस्ट करणं सोपं नव्हतं. आणि मग असं छोटंसं कारण साधून आमच्या घरात आला तो म्हणजे आमचा फ्रीज. आणि त्याच्यानंतर मग मी केकचा बिझनेस स्टार्ट केला, सुरुवात केली, भरपूर सारे केक्स बनवले.
विकलेसुद्धा. पण व्हायचं असं की मला ऑर्डर यायच्या पण कधीतरी यायच्या, म्हणजे कधी आठवड्यातूनच यायची, कधी पंधरा दिवसातून पण यायचे. त्याच्यामुळे मग काय व्हायचं, जे सामान आणून ठेवलेलं असतं, आता ताजी ऑर्डर आपल्याला ज्यावेळेस ऑर्डर येते त्यावेळेस आपण ते सामान फ्रेश असं घेऊन येतो. त्याच्यामुळे मग आपल्याला केकची टेस्टही कस्टमरला चांगली द्यायची असते. आणि केक ना शिकणं खूप सोपं आहे. मी सुद्धा असंच मोबाईलवरती बघून बघून शिकले आणि मग त्याच्यानंतर मी सुरुवात केली. भरपूर केक बनवले मी, असं नाही म्हणणार की मी भरपूर केक नाही बनवले, भरपूर बनवले. पण व्हायचं असं की मला परवडायचंच नाही. आणि नंतर नंतर मला तो भांड्यांचा जो काही राडा पडायचा ना तो धुताना इतका कंटाळा यायचा, नको वाटायचं. मला वाटायचं किती वेळची मी भांडीच धुते. केकमध्ये परवडायचं किती, जास्तीत जास्त मला सत्तर ते ऐंशी रुपयेच फायदा होत होता एका केकच्या मागे. आपल्याला ज्यावेळेस कोणताही बिझनेस करायचा असतो ना त्यावेळेस महत्त्वाची एक गोष्ट असते, ती म्हणजे आपलं स्वतःचं घर असणं. आता इथे सुद्धा माझा केक सगळ्यांना आवडायचा मी बनवलेला, पण व्हायचं असं की मी बॅनर वगैरे असं आपण लावूच शकत नाही, दरवाजावरती सुद्धा लावू शकत नाही, कारण स्वतःची रूम असेल तरीसुद्धा लावायला परमिशन नाही आहे. आणि मग रेंटने राहणाऱ्यांना तर अजिबातच म्हणजे त्यांची लावूच नाही शकत आपण. त्याच्यामुळे मग माझा असाच केकचा जो बिझनेस आहे तो हळूहळू बंद पडला आणि आता तर पूर्ण बंद आहे, कारण आता मी फक्त रुद्राच्या बड्डेसाठी किंवा ह्यांच्या बड्डेसाठी एवढाच केक बनवते. आणि तसंही आता आमच्या रुद्राचा येतोय पाचवा बड्डे, त्याच्यामुळे त्याच्या बड्डेलासुद्धा ह्यावेळेस मी बनवेनच केक. खरं तर आताच मला बनवायचं आहे, पण जे सामान आहे ना ते थोडंसं दूर भेटतं इथून, मग मी त्याला जाणं आणं येणं तेच होत नाही आहे. तर ठीक आहे बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझी तर सगळी क्लिनिंग, दरवाजे खिडक्या वगैरे सगळ्या क्लीन करून झालेल्या आहेत. आणि मी काय करते, जे शिलाईचे कपडे असतात ना अस्तरमधून तुकडे शिल्लक राहिलेले, तेच मी ते हे पुसायला यूज करते आणि पुसून झालं की कचऱ्यात फेकून देते, कारण तसंही ती कपडे माझ्याकडे साठून साठून एवढे साठतात ना, तर आता मी ठरवते की नाही ते लगेचच वापरायचं, का काही ना काही पुसून घ्यायचं त्याने आणि लगेच फेकून पण द्यायचं, म्हणजे आपल्याकडे साठणार पण जास्त नाही. आणि चला आता पटकन हे कवर लावून घेते, जोपर्यंत कवर लावत नाही ना तोपर्यंत काय फ्रेश वाटत नाही. आणि हे कवर ना मी ज्यावेळेस सोफा घेतला त्यावेळेसचेच आहेत अजून दोन्हीही, त्याच्यानंतर मी कवरच घेतलेले नाही आहेत. आता मी चेंज करणार आहे, कारण आता हे बघा पूर्ण थोडे थोडे फाटलेत वगैरे, शिवून शिवून ते पूर्ण असं म्हणजे साईडचे कवर आहेत ना ते सुद्धा कमी पडायला लागलेत. तर आता म्हटलं चला रुद्राच्या बड्डेचं निमित्त येतंच आहे, तर मग रुद्राच्या बड्डेला आपण परत आता ती शॉपिंग करूया, कारण काहीतरी रिझनसुद्धा भेटते आपल्याला नवीन गोष्टी घेण्यासाठी. तर आता ते घेणार आहे लवकरच. तर मला बरेच जण म्हणतात बरं का तू भरपूर शॉपिंग करते, तर ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ना त्याच मी घेत असते, अशा काही जास्तीच्या गोष्टी मी घेत नाही, कारण मला त्या गरजच असते. आता लांब राहतो मार्केटपासून, आणि त्यात आता ऑनलाईन गोष्टी असताना थोड्याफार स्वस्तही भेटतात. म्हणजे आपल्या जी गोष्ट आपल्याला जास्त पैशामध्ये मार्केटला भेटते ती गोष्ट आपल्याला जर कमी किमतीमध्ये जर ऑनलाईन भेटत असेल तर चांगलंच आहे ना. त्याच्यामुळे मी ने शक्यतो ऑनलाईन शॉपिंग करते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, ज्यावेळेस पण आपण आपल्या नवऱ्यासोबत शॉपिंगला जातो ती शॉपिंग राहिली बाजूला, चिडचिड आणि भांडणंच वैतागच जास्त असतो. कारण घरी आलं की लगेच मग आपण चिडचिड करायला सुरुवात करतो. आता माझं तर तसं आहे, त्या दोघांना मी साईडला कुठेतरी उभा करते आणि भाजी घेते, आणि भाजी घेईपर्यंत त्यांचे मला फोनवर फोन, अरे भाजी तर नीट पण घेऊ द्या मला, नाहीतर लगेच झालं का नाही तुझं, किती वेळची भाजी किती ना अर्धा तास झाला, असंच सुरू असतं त्या दोघांचं. त्याच्यामुळे मग मी शक्यतो ऑनलाईन शॉपिंगला जास्त प्राधान्य देते आणि घेतेसुद्धा, आणि त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर काल मी बारा वाजता व्हिडिओ अपलोड केला आणि त्याच्या आधीच मी आदल्या दिवशीच ही जी pillow आहेत ना उषा, ते मी रिटर्न दिलेल्या होत्या, पण घेऊन जायला अजून टाईम होता, आज नेल्याच असत्या. आणि तोपर्यंत मी व्हिडिओ अपलोड केला आणि मला ताईंच्या पटपट तुमच्या कमेंट यायला लागल्या की असं असं असतं. आणि अक्षरशः सिरियसली मला हे माहीत नव्हतं, मला माझी स्वतःचीच म्हणजे स्वतःवरच हसायला येत होतं. रुद्राचे पप्पा तर माझ्यावर इतके हसले, म्हटलं तुला माहीत नव्हतं. मग मी त्यांना म्हटलं तुम्हाला तर कुठं माहीत होतं, तुम्हाला माहीत असतं तर तुम्ही मला सांगितलं असतं ना. तर खरंच सिरियसली माहीत नस नव्हतं की हा प्लॅस्टिकचा कागद कट केल्यानंतर त्याच्यामध्ये हवा भरली जाते, ते फुगते उशी वगैरे, माहीतच नव्हतं. आणि काय म्हणजे मला इतकं छान वाटलं ना, ती पहिलीच कमेंट ताईंची वाचली आणि मला इतकं मस्त वाटलं, कारण मी ह्या ओपन केल्या आणि इतक्या जास्त हा ह्या उशा फुगल्या ना की सिरियसली मला माझ्या स्वतःवरती हसायला येत होतं की मला हेही माहीत नसावं, म्हणजे मी इतकी आहे का की मला असल्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा माहीत नाही. तर खरंच नव्हतं माहीत मला, आणि खरंच खूप जास्त thank you तुम्हाला, कारण तुम्ही मला सांगितलं आणि लवकर सांगितलं. कारण मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी मी रिटर्न दिल्या होत्या ना, बेडशीट एक दिली रिटर्न, ती लगेचच अर्ध्या तासाने त्यांनी घेऊन गेले. आणि त्याच्या आधी नशीब की मला मी कमेंट वाचली आणि मला ते समजलं. तर बघा इथं मस्त अशा pillow हा फुगलेल्या आहेत. आणि आता माझं चालू पुरतं जे मला जे आत्ता लगेचच उशा घ्याव्या लागणार होत्या बनवून, आता ते काय घ्यावं लागणार नाही आहे, कारण आता ह्या चालतील थोडे दिवस. आणि मला ना खरंच म्हणजे मला इतकं म्हणजे हसायला येत होतं, मी इतकी हसले ना काल तुमच्या कमेंट आल्याच्या नंतर की मला हेही माहीत नसावं यार. आज मला स्वतःलाच कसं तरी वाटत होतं की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत नाही आहेत, आणि खरंच नाही माहीत आहे, कारण असल्या कधी ना बघितलं ना स्वतःच्याच कमाईतून आता मी अशा छोट्या छोट्या गोष्टी घेते, त्याच्यामुळे मला आता थोडा थोडा अनुभवही यायला लागला आहे. आणि काही म्हणा, पण स्वतः ज्यावेळेस आपण पैसे कमवतो ना त्यावेळेस स्वतः पैसे खर्च करण्याचा जो आनंद आहे, कोणी कोणाचं विचारूही शकत नाही की बाई तू या पैशाचं काय केलंस, कोणीच आपल्याला विचारणारं नसतं, कारण आपण स्वतः कमवलेले असतात. मग ते अगदी एक रुपया असू द्या, जास्तीचे पैसे नसू द्या.
आणि मी जी आता बघा इथं उशा तुम्हाला दिसतच आहे की मी याच्यामध्ये पॅक करते आणि खरंच ते अजून फुगत होतं, भरपूर मोठ्या झाल्या आणि दिसायलासुद्धा बेडवरती खूप छान दिसत होत्या. मी उद्या दाखवेन तुम्हाला, कारण आता नाईट शिफ्ट चालू असली ना की मला बेडरूममधला व्हिडिओ जास्त शूट करता येत नाही आहे. ते तिकडं झोपतात, त्याच्यामुळे मग मला तिकडचं काहीच दाखवता नाही येत आहे. आणि बेडरूममध्ये थोडासा अंधार पण आहे. किती दिवस झालं माझं चाललं आहे की मला तिथं ट्यूबलाईट लावायची आहे, पण आता ते कधी होतं आहे काय माहीत. तर ठीक आहे. तर आता मी माझं इथं चाललं होतं ब्लाऊज शिवायचं, दुपारचा थोडासा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला हा एक ब्लाऊज आहे शिवायचा, तो कंप्लीट करून घेऊया. तर आपली जी फॅमिली आहे ना पस्तीस हजारांची कंप्लीट झालेली आहे आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे म्हणजे खूप खूप आभार, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच अशी आपली एवढी छान आणि मोठी फॅमिली. मेन म्हणजे मला तुम्ही सगळे इतके समजून घेतात ना की मला खूप जास्त आवडतं. नाहीतर बघा लगेच निगेटिव्ह कमेंट करायला चालू करतात, पण तुम्ही लोक मला इतके जास्त समजून घेता. आणि आजचा आनंद जो आहे ना तो डबल झालेला आहे पस्तीस हजार सबस्क्रायबरसोबतच. त्यामुळे अजून जरी कोणी केलं नसेल ना पटापट सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीचा हिस्सा व्हा, जेणेकरून माझ्यासोबत तुम्हाला रोज रोज गप्पा मारता येतील आणि मस्त असे तुमचे आणि माझे दोघांचेही खूप छान आपले दिवस जातील. कारण मलासुद्धा ना ज्या पण वेळी वेळी मी व्हिडिओ बनवते आणि तुमच्या कमेंट वाचते, मला इतकं छान वाटतं, दिवसभर पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि एक पॉझिटिव्हिटी आपण जो म्हणतो ना ते आपल्या घरामध्ये कंटिन्यू राहते. कारण आपण जेवढं जास्त बिझी राहू ना, म्हणजे जेवढं जास्त बिझी होऊन जाऊ स्वतःमध्ये, तेवढंच आपण आपलं आयुष्य जे आहे ना छान एन्जॉय करू शकतो. तर ठीक आहे चला, तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून नसेल सबस्क्राईब केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन आणि छान छान ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करेनच. भेटूयात उद्या, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.